सूरज भाऊ आप आगे बढ़ो, हम आपके साथ हैं. परत एकदा. सूरज भाऊ आप आगे बढ़ो, हम आपके साथ हैं.
प्रथमतः महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो. आणि आज समता विकास मंच सर्वजण उपस्थित सर्वच पदाधिकारी ह्या एका गोष्टीसाठी आम्ही निश्चितपणाने आज इथं आलेलो आहोत. तर जाहीरपणे आम्ही सूरज भाऊंना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत, कारण की सूरज भाऊंवर झालेला आरोप, अन्याय तो निश्चितपणाने एक चुकीचा आहे. याच्यासाठी आम्ही सूरज भाऊंच्या सोबत सदैव असणार आहोत. आणि खरोखर जो आरोप केलेला आहे पुढच्या व्यक्तीने तो अतिशय खोटा आरोप आहे आणि कुठंतरी राजकारणाच्या हेतूने कुठंतरी एखाद्या चांगल्या माणसाला बदनाम करायचं म्हणून त्यासाठी रचण्यात आलेला कट हा सूरजभाऊंच्या संदर्भात आहे. जरी सूरजभाऊंनी त्या दिवशी व्यक्त केलं आहे का खरोखर जे काही झालं आहे रागाच्या याच्यात, तर त्याच्याबद्दल आम्हाला सुद्धा खेद आहे का तो सुद्धा आमचा भाऊच आहे. निश्चितपणाने सूरज भाऊंनी त्या दिवशी सांगितलेलं आहे. मग सूरज भाऊंनी असंच नाही लावून धरलं का इथून मागंही पण मग सूरज भाऊंवर आहे. सूरज भाऊ एवढे संयमी व्यक्तिमत्व आहे का नारायणगावच्या ग्रामपंचायतीच्या वेळेस अनेक व्यक्तींनी त्यांच्यावर धावून आले होते, मग सूरज भाऊंनी तेच धरलं का लावून? ह्या राजकारणाच्या कुठंतरी काटकार राजकारणाचा कुठंतरी बदला घ्यायचा, कुठंतरी जर काय सूरज भाऊ जर काय तुमच्या मनाजोगते वागले तर सूरज भाऊ चांगले आणि तुमच्या मनाजोगतं नाही वागले तर सूरज भाऊ वाईट आहेत, असं निश्चितपणाने हे कुठंतरी राजकारणाच्या दृष्टिकोनातून दाखवून द्यायचं आणि चांगल्या व्यक्तिमत्वाला बदनाम करायचं हे यातनं साफसाफ सिद्ध होते. त्यामुळे सूरज भाऊंच्या सदैव आम्ही पाठीशी सदैव असणार आणि सूरज भाऊंना निश्चितपणाने ह्या खोडद गावातून आम्ही खरोखर हक्काचा आमचा भाऊ म्हणून आम्ही जेव्हा निश्चितपणाने त्यांच्याकडे जातो, निश्चितपणाने आमच्या प्रश्नांची मार्गी लागतात. त्याच्यामुळे सूरज भाऊंच्या पाठीमागं आम्ही आमच्या हक्काच्या भावासोबत सदैव असणार. संतोष.
खरं म्हणजे भाऊंवर झालेले सगळे आरोप चुकीचे आहेत, जातीवाचक शब्दांच्याबद्दल किंवा शिवीगाळीच्या बद्दल. कारण खरं म्हणजे आता प्लॅन्टवर मी काम करतोय, मी 2 वर्ष काम करतोय, मी पण त्याच समाजाचा आहे. अमर कांबळे म्हणून भाऊंकडे 10 वर्ष पे होता, तो सुद्धा त्याच समाजाचा आहे. गौतम जांभळे म्हणून 10 वर्ष ड्रायव्हर होता, तो सुद्धा त्याच समाजाचा आहे. आज भाऊंचा आणि यांचा हा फ्लॅगचा व्यवसाय, अर्जुन दादा आणि ते कोणत्या समाजाचे, ते 10-12 वर्ष म्हणजे हे हे एकदम काहीतरी राजकारणाच्या हिशोबाने काहीतरी हे केलेलं आहे, भाऊंवर हे केलेला एकदम नाही का खेदास्पद नाही का. त्याच्यामुळं आम्ही सगळे भाऊंच्या सोबत आहे, एवढं सांगतो.
जेव्हा जेव्हा काही वेळ परिस्थिती आली, अडचणीचा काळ आला, जेव्हा जेव्हा भाऊला फोन केला, मग माझी जात पाहिली नाही किंवा माझा धर्म पाहिला नाही, भाऊ माझ्यासाठी कायम सदैव पाठीशी उभे राहिले. कोरोनाच्या काळात माझ्या घरात टोटल कुटुंब कोरोना पॉझिटिव्ह झाले. दुसऱ्या दिवशी भाऊ मला कोरोना सेंटरला भेटायला आले. माझ्या मुलाचा वाढदिवस होता, त्याला उचलून घेतलं. आम्ही म्हटलं की भाऊ उचलून घेऊ नका, कोरोना झाला त्याला. तिसऱ्या दिवसानंतर भाऊला कोरोना पॉझिटिव्ह आले भाऊ, पण त्यांनी अजून एक शब्दाने मला म्हटले नाही की मी तुम्हाला भेटायला आलो आणि मला कोरोना पॉझिटिव्ह झाला. मग जो माणूस जाती धर्म पाहत नाही तो माणूस जातीवाचक शिवीगाळ करेल का? तुम्ही राजकारण येईल, निवडणूक येतील जातील, हे बघा कोण कोणत्या पक्षात आहे आता कधी कळतच नाही. दुसऱ्या दिवशी कळते हारले, आता दुसऱ्याच पक्षात गेले. मग तुम्ही हे राजकारण करून काय होतंय, आज जो माणूस समाजासाठी उभा राहतोय त्याच्यावर जर तुम्ही इतक्या गलिच्छ पातळीवर जर आरोप करणार असेल तर पुढला माणूस तर कोणत्या समाजात उभा राहील का? राजकारण होत राहील, पण हे असे गलिच्छ आरोप तुम्ही करू नका. माझ्या घर पडलं पावसात, 3 वाजता रात्रीचं घर पडलं, भाऊ सकाळी फोन केला, भाऊ दशक्रियेत असताना भाऊ आमच्या घरच्यांच्या आधी भाऊ आमच्या भावाला वगैरे बाहेर काढायला इथं आले. मग कोण असा सख्खे रक्ताचे माणसं कुठे येत नाहीत. आज काय आमचं रक्ताचं नाते, आज मी 10-12 वर झाले भाऊंना ओळखतोय. माझ्या वडिलांनी गावात शिवसेनेचं काम केलं, आजपर्यंत भावाने सूरज भाऊने मला एकदाही म्हटलं नाही की तू ह्या पक्षाचं काम कर. म्हणजे तुमचा स्वार्थ नसतानाही हा माणूस जर उभा राहतोय, मग तुम्ही त्या माणसाला बदनाम करायसाठी जर तुम्ही जातीवाचक शिवीगाळाचा आरोप करत असेल तर तो साफ खोटा आहे. हा रागाच्या भरातून काही तुमचं तुतुमय झालं असेल किंवा काही बाकी झालं असेल ती बाकी वेगळी आहे. मग तर तुम्ही फक्त राजकारणासाठी असे आरोप करू नका हे मला सांगायचं आहे. आणि आम्ही सदैव सूरज भाऊंबरोबर असणार आहे, आत्ता नेहमी आणि पुढेही आम्ही त्यांच्याबरोबरच राहणार आहे. धन्यवाद.
सूरज भाऊंबद्दल सांगायचं म्हणलं तर माझ्या बाबतीत कोरोनाच्या काळात झालेली घटना तुम्हाला सगळ्यांना म्हणजे पंचक्रोशीतल्या गावांना, सगळ्या गावांना माहिती का माझ्या घरी पहिली माझा भाऊ एक्सपायर झाला कोरोनाच्या काळात, त्याच्यानंतर आई एक्सपायर झाली, तर मी पूर्णपणे खालावून गेलतो. आणि त्यावेळेस सूरज भाऊ ज्यावेळेस त्यावेळेस पण बघा राजकारण कसं करतात, ज्यावेळेस माझा भाऊ हॉस्पिटलमध्ये होता त्यावेळेस काही राजकारण्यांनी काय केलं माहिती का, आपलं श्रेय घ्यायसाठी ते म्हटले त्यांनी जीव आमच्या समोर सोडला. मग बघा, आणि त्यावेळेस सुद्धा काही राजकारणी आहे ना म्हणजे वेगळ्याच समाजाचे होते, मग कुठंतरी श्रेय घेण्यासाठी. आणि ज्या आतापर्यंत आहे का ज्या माणसाचं ज्या वेळेस शेवटच्या क्षणाला माझा भाऊ बोलला असन तर सूरज भाऊ वाजगेंसंग बोलला असन शेवटच्या टप्प्यात, आणि त्याच्यानंतर त्यांनी जीव सोडलेला आहे. आणि ज्या दिवशी आत्तापर्यंत मी लय राजकारणी पाहिले, लई मी माझा संपर्क मोठमोठे पॉलिटिक्सवाल्यांसंग आहे, मोठमोठे मला जे नाही तो पदाधिकारी ओळखीतोय, पण सूरज भाऊच्या डोळ्यात दया दया रडला सूरज भाऊ वाजगे काय. आणि असा माणूस कुणाच्या जातीवाचक बोलू शकतो का?
हा, हे कुठंतरी राजकारण आहे आणि कुठंतरी ना भाऊ आता आहे ना काय झाले दिवसेंदिवस भाऊ आहे ना एखादा नाही का माणूस मोठा होत जातो तर त्याला कुठंतरी राजकारण करून मागं वाढण्याचा प्रयत्न करतोय. मला कधी पण भाऊ कुठं बाहेर असला तरी भाऊ म्हणतो का जी तू घरचं कसं काय आहे, काय चाललंय, माऊलीची पोरं बरी आहे का, तू कस काय आहे, तुझ्या घरची कशी काय. भाऊ आठवड्यातून 2 तरी कॉल असतातच मला. हा, मग तुम्ही सांगा असा माणूस जातीवाचक बोलू शकतो का? हा, अहो ज्या वेळेस इवन माझ्या भावाच्या 2 पोरांचं भाऊनी सगळा खर्च उचलला, माझ्या मोठ्या भावाच्या मुलाला भाऊनी अकॅडमीत लावलं, आणि तुम्ही सांगा प्रत्येकाच्या सुखादुखात भाऊ उभा असतोय. हा, आणि आता जर ज्या भाऊ एवढा पुढं पुढं चाललाय ना मग कोणाच्या तरी मग डोळ्यात खुपायला लागला. हा, त्याच्याकरता भाऊ आम्ही भाऊसाठी सदैव निम्म्या रात्रीला भाऊ धावून येतोय. कुणासाठी? मग भाऊ काय असं हे बघत नाही का हा त्या जातीचा आहे का ह्या जातीचा आहे. हा, भाऊ कोणत्याच याच्यात आहे ना मग भाऊ हा पण विचार करीत नाही हा राष्ट्रवादीचा आहे, हा शिवसेनेचा आहे का हा भाजपचा आहे. माझ्या बाबतीत भाऊने आतापर्यंत आहे ना, आणि माझ्याच काय सगळ्यांच्या बाबतीत भाऊने असं कधीच मानलं नाही का तू राष्ट्रवादीचं काम कर आणि तू शिवसेनेचं काम कर. पण भाऊ गोरगरिबांसाठी आहे ना हा सूरज भाऊ वाजगे आहे. आणि ते काय झालेलं आहे लोकांच्या आहे ना मग डोळ्यात खुपकायला लागलेलं आहे. आता तुम्हाला सांगतो, आतामध्ये व्हॅलेंटाईन डेचा दिवस होता, मी बायपासला मला एकाने उडवलं, भाऊला सांगितलं, त्याच्यात दुसऱ्या दिवशी डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांना भाऊंनी सांगितलं का तिथं लगेच आहे ना बायपासचं काम सुरू होणार आहे. काय ग भाऊंना काय घेणं द्या नाही. हा, एवढ्या समाजासाठी लढायला काय हे नाही, रात्रंदिवस जीवाचं रान करतात भाऊ. हा, त्याच्यामुळं कुठंतरी ना जातीवाचक कुठंतरी भाऊ बोलले का नाही बोलले, हा पण कुठंतरी पडताळणी झाली पाहिजे. हा, भाऊ असे म्हणती नाही का हा त्या जातीचा आहे का ह्या जातीचा. त्याच्यामुळं माझी एक दिलगिरी विनंती आहे, चांगल्या माणसाला बदनाम करायचं काम नका करू. तुम्हाला चांगलं नाही करता आलं तर सूरज भाऊचं वाईट नका करू. मी, माझा परिवार, माझं खोडद सगळं सूरज भाऊंच्या पाठीशी.
सगळ्यांच्या सुखादुखात राहणारी व्यक्ती आहे. सूरज भाऊ म्हणजे आमच्या घरातील एक व्यक्ती मानतो आम्ही आणि आमच्या लहान मुलापासून मोठ्या पर्यंत सर्वांच्या कोणताही सुखादुखाचा असू द्या, कोणतंही काम असू द्या, त्यांनी कधीच नाकारलं नाही. आणि सूरज भाऊंचं काम हे सर्वांनाच माहीत आहे आणि पूर्ण गावामध्ये ते नावाजलेले आहेत आणि सर्व मित्रपरिवारांमध्ये एकदम भावासारखे राहतात आणि आमच्याही पाठीशी कायम ते उभे आहेत. बोलून एवढं बोलून थांबते.
बोला.
बोलशील लवकर.
चालू व्हिडिओ.
आज जे काही सूरजभाऊंवरती जो खोटा आरोप ठरवण्यात आलेला आहे.
त्या संदर्भामध्ये आमचे सर्व तरुण सहकारी इथं सर्व उपस्थित झालेले आहेत. परंतु सूरजभाऊ एक अशी व्यक्ती आहे की ती जरी कुठली नारायणगावची असेल, परंतु ते आमच्या समाजामध्ये इथं येऊन आमच्या घरी बसतात, आमच्यामध्ये बसतात, उठतात, आमच्यामध्ये जेवणही करतात. आम्ही काही एवढे श्रीमंत नाही, परंतु कांदा भाकरी ते आमच्यामध्ये अगदी आनंदाने खातात. म्हणून सूरजभाऊ आम्हाला असं वाटत नाही का ते वेगळ्या याचे आहेत काय आहे, परंतु सूरजभाऊ पक्ष म्हणून आम्ही त्यांच्याकडे कधीही बघत नाही. सूरजभाऊ हा आमचा मोठा भाऊ आहे, म्हणून आम्ही सर्वजण सूरजभाऊंच्या संगती आहोत.
सर्वांना जय भीम, जय शिवराय. खोडद गावातील माझे सगळे मित्रपरिवार, जवळचे सहकारी यांनी मला या ठिकाणी बोलून घेतलं. खरं तर अशा पद्धतीने पाठिंबा देतील हे मला पण खरं तर माहीत नव्हतं, परंतु एक प्रेमाच्या नात्याने या ठिकाणी सगळ्या माझ्या सगळ्या सहकारी मित्रांनी या ठिकाणी आवर्जून बोलून घेतल्यानंतर या ठिकाणी सगळ्यांनी मनापासून त्या ठिकाणी पाठिंबा दिला. खरं तर अशफाक भाई, तुम्ही सगळे तर पत्रकार महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत. ही जी घटना घडली, खरं तर माझा अधिकार आहे, इथं अनेक लहान मुलं आहे, जर एखादा मुलगा जर एखाद्या महिलेबद्दल चुकीचं बोलत असेल, आदिवासी महिला जर चुकीचं बोलत असेल, माझा अधिकार आहे ना. काही गोष्टी जर समजा मी माझ्याकडून रागातून घडल्या असेल, ते तर एखाद्या दोन झापड वाढल्या, परत तुम्ही जर गंभीर असते, माझा एक सहज प्रश्न आहे, तो जर खरोखरच जर गंभीर असता तर तो लगेच तात्काळ ॲडमिट झाला असता, दवाखान्यात गेला असता. तो रात्री 2:30 वाजेपर्यंत फॉर्च्युनरमध्ये फिरत बसला आणि दुसऱ्या दिवशी आळेफाट्याला जाऊन प्रायव्हेट हॉस्पिटलला ॲडमिट झाला. म्हणजे रात्रभर तुम्ही तिथं काय काय शिजवत होते का, असं एक पडलेला प्रश्न आहे. खरं तर ठीक आहे, झालेली घटना मी पण खेद व्यक्त केला, परंतु कोण जर चुकीचे आरोप करत असेल तर हे निश्चितपणे राजकीय षडयंत्रच आहे. ज्यावेळेस या सगळ्या गोष्टी घडल्या, खरं तर या घडण्यामागचं कारण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मागं, पुरोगामी विचारांच्या मागं मी घेतलेलं त्या ठिकाणची भूमिका. अनेक जणांना वाटत होतं, जे सरकारमध्ये सत्तेमध्ये जे मंडळी त्या ठिकाणी सामील झाली त्यांना असं वाटतं की सूरजने आमच्यासोबत राहावं, आमच्यासोबत यावं, त्यासाठी ते अनेक दिवसापासून हा खरं तर दबाव चालू आहे, माझ्यावरच नाही, पूर्ण संघटनेवर या ठिकाणी दबाव चालू आहे. आणि मग हे कार्यकर्ते कसे फोडता येतील? परंतु कसं होतं, शेवटी एखादा योद्धा असतो, संघर्ष करणारा कार्यकर्ता असतो, तो जर शरण नाही ना गेला तर त्याला बदनाम करण्याचं त्या ठिकाणी बदनाम करण्यात येतं. तसंच झालं हा प्रकार आहे की आम्ही शरण जात नाही, आम्ही पवार साहेबांचे विचार पुढे घेऊन जात असताना शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार पुढे घेऊन जात असताना जर आम्ही शरण जात नाही ना, मग असं कुठेतरी बदनाम करायचं. परंतु या बदनामीला त्या ठिकाणी खरं तर माझ्यासारखा तरी कार्यकर्ता, मी फार हा खरं तर नॉर्मल विषय घेतलेला आहे. मी याच्यातून उलट अजून मला एकतर डबल एनर्जी घेणारा मी कार्यकर्ता आहे. ठीक आहे, काही गोष्टी अशा घडल्या की ज्या आळेफाट्याची काही संघटनेची मुलं आहे ती त्यांची काही मुलं पलीकडच्या पार्टीत गेली, काही मुलं आपल्यासोबत राहिली, ते एकमेक सगळे एकत्रच होते. परंतु इकडच्या रेकॉर्डिंग तिकडं पाठवणे, तिकडच्या रेकॉर्डिंग इकडं पाठवणे, हे जे चुकीचे जे प्रकार चालले होते याला कुठेतरी आम्हाला आळा घालायचा होता, की हे कुठेतरी उघडकीस आणायचं होतं की हे जे चाललंय प्रकार, कोणी कुठं राहिलं तरी काय अडचण नाही, परंतु निष्ठेने राहिलं पाहिजे. आम्ही आमची भूमिका घेतो, आम्ही निष्ठेने राहतोय, तुम्ही तुमची भूमिका घ्या, निष्ठेने राहा, कोणाला डिस्टर्ब करू नका. परंतु असं जर करून शेवटी जो माणूस प्रामाणिकपणे संघटनेसाठी काम करतो, पक्षासाठी काम करतो, एक एक माणूस त्या ठिकाणी तळमळीने काम करतो, आणि अशा वेळेस जर असं घडलं की आपल्यासोबत आपण ज्यांना मानतो तेच जर पाठीत खंजीर खुपसायला जर निघाले तर ते चुकीचं वाटतं. म्हणून हा खरं तर हा घडलेला प्रकार आहे, त्याबद्दल मी खेद व्यक्त केला. परंतु या ठिकाणी खोडचे माझे सगळे जीवाभावाचे सहकारी, खरं तर अशफाक भाई माझं लहानपणच, माझं पूर्ण बालपण वाड्यात गेले नारायणगावचं, माझं सगळं म्हणजे बालपण असेल तर आतापर्यंत सगळं जसं संतोषने मागे सांगितलं की संतोष माझ्याकडून मी कधी या गोष्टीचा कधी विचार केला नाही की कोणकोणत्या जातीचा आहे आणि कोणकोणत्या पातीचा आहे. मी खोडदमध्ये गावात आलो, इथं वाड्यात जेवायला असतो. आणि जसं मग त्यांनी सांगितलं, माझे पार्टनर असेल, आमच्या प्लॅन्टवरचे पोर असेल, माझा पहिला आमचा अमर असेल, हे सगळे कधी आम्ही पाहिलंच नाही हो. सगळ्या महत्त्वाची गोष्ट मी कधी पाहिलंच नाही कोणत्या जातीचे, कोणत्या धर्माचे. सगळ्या महत्त्वाची गोष्ट कोणत्या पक्षाचं आहे, जसं आमच्या आमिरने सांगितलं कोणत्या पक्षाचं हे पण नाही पाहिलं. आणि जर आपण सगळ्या महत्त्वाची गोष्ट की पुरोगामी विचार पुढे घेऊन जात असताना जो माणूस पुरोगामी विचाराने त्या ठिकाणी जडला गेलाय तो कधीच असं जातीपातीचं राजकारण, चुकीचं राजकारण किंवा धर्माचं राजकारण कधी करणार नाही. आता हा काहीतरी कुठेतरी आपण कुठेतरी संघटना बांधतोय, कुठेतरी पक्ष वाढवतोय, म्हणून कुठेतरी याला कुठेतरी दाबायचं, कुठेतरी दबाव घालायचा. परंतु या दबावला मी खरं तर दबावला भीक न घालणारा कार्यकर्ता आहे. मी याच्यातून संघर्षातून पेटून उठणारा कार्यकर्ता आहे. ठीक आहे, काय झालं असेल, उलट ते जे कोण आरोप करतात ते त्यांना जरी भविष्यकाळात कधी जर मदत लागली, कारण त्यांच्या वेळोवेळी मदतीने मी गेलेलो आहे. ज्या ज्यावेळेस त्यांचा कुठं अपघात झाला, कुठं काय छोटी मोठी मदत लागली, त्यांनी पण सांगू हक्काने त्यांनी मला सांगितलेलं आहे. आज ते आरोप करतात करू द्या, हे एक दिवस चालेल, दोन दिवस चालेल, शेवटी आयुष्यभर राहायचं ना. उद्या जरी त्यांना भविष्यात कुठली जरी मदत लागली त्यांनी मला हक्काने सांगावं. तर या ठिकाणी सगळे आमचे जीवाभावाचे सहकारी आहे. इथं वाड्यात कायम आम्ही सांगून ठेवले, जर कोणाला शिक्षणाला जर कधी मदत लागली तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सांगत जा. म्हणजे हे आवर्जून आम्ही या ठिकाणी करत असतो, इथंच नाही सगळ्या परिसरात. आणि त्याच्यामुळं हे जर चुकीचे आरोप करतात यांना माझी हीच विनंती आहे की एखाद्या शून्यातून घडलेला जो कार्यकर्ता असतो, जो संघर्ष करून पुढे आलेला असतो, आणि त्याने म्हणजे एवढ्या वर्षापासून मी शून्यातून खर्च आलेला कार्यकर्ता आहे, म्हणजे असं काय आपलं कुठं राजकीय वलय आहे, राजकीय खुर्ची आहे असं पण काही नाही. परंतु एक एक माणूस जोडत असताना कुठं ना कुठं मी कधी म्हणलो पण नाही मी याच्यासाठी हे केलं की त्याच्यासाठी ते केलं. जे आहे ते आपल्या अंगी गुणात आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपले संस्कार तसे घडले. म्हणून माझी उलट विनंती हेच असेल की झालं ते झालं, त्याच्यामुळं उद्या जरी तुम्हाला कुठली जरी मदत लागली तर तुम्ही हक्काने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सांगत जा. हेच मी या निमित्तानं सांगतो. पुन्हा एकदा सगळ्या खोडद सहकाऱ्यांचे, मित्रांचे मनापासून जे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.